माझ्या स्वप्नातलो ह्यो माझं कोकण गाव म्हणतो सोडून.
टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, हो टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, नाही खोटेपणाचा आवरे, नाही खोटेपणाचा आवरे, कुणी निंदा कुणी विबंदा, कुणी निंदा कुणी विबंदा, कोकण आमचो गाव रे. कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचो गाव रे. मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणात सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर युट्यूब चॅनल मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो देवाच्या प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे काल आपण व्हिडिओ बनवलेला नाही. खरं तर आपलं जे रूमचं जे खालचं आपण कोंबड्यांसाठी बनवलं होतं ते त्याचं काम आपलं झालेलं आहे अर्धं अर्धं. म्हणजे काल व्हिडिओ बनवायला भेटला नाही कारण व्हिडिओ येत नाहीत भाऊ, किती वेळा सांगू तुम्हाला, व्हिडिओ नाही येत. तर ह्या कारणामुळे काल व्हिडिओ बनवायला भेटला नाही, तर आज मी व्हिडिओ बनवत आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे आपलं काम जे झालेलं आहे, म्हणजे हे वरती जे पत्र्यासाठी अँगल जे टाकतात तर ते अँगल त्यांनी टाकलेले आहेत कालच, आणि आज ते पत्रे टाकायला येणार आहेत. तर मी तुम्हाला सर्व खाली जाऊन दाखवणारच आहे. ह्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे की आपला जो त्रिशूळ आहे म्हणजे फायटर कोंबडा, ह्यासोबत आपण अजून दोन कोंबड्या आणल्या होत्या, एक राखाडी आणि एक काळी, समजला. तर त्या पण फायटरच होत्या, तर त्या आपण आणल्या होत्या. आणि आता ते राखाडी जी आहे ती बरेच दिवस झाले अंडी घालते, आणि आता काळी कोंबडी जी आहे तर ती आता पहिल्यांदा अंडं घालत आहे, आणि तिचं अंडं केवढं मोठं आहे ते आपण बघणार आहे. त्याच्यानंतर अजून एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेन. आणि ते <clears throat> थोडा प्रॉब्लेम पण झाला त्या सरप्राईजमध्ये. तरी कडकनाथ एक ते कोंबडी आता अंड्याला गेलं आहे, तर 5-10 मिनिटांनी ते अंडे दिले तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन. पण त्याच्या आधी खाली जाऊन मी तुम्हाला दाखवतो आपल्या खोपीची, सॉरी आपल्या रूमची किती प्रोसेस झालेली आहे आणि काय काय तिथे झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पत्रे वगैरे जेव्हा मिस्त्री येतील तेव्हा मी तुम्हाला सर्व दाखवतो कुठले मिस्त्री आहेत, आणि काम त्यांचं एकदम फास्ट आहे. त्याच्यानंतर दरवाजे वगैरे सुद्धा आपण लावणार आहे आजच. त्याच्यानंतर कुऱ्हाडे पण आपण आज बघूया, खाली नेता आले तर आजच खाली नेणार आहे. तर चला आपण जाऊया आता खाली, तुम्हाला सर्व दाखवतो. पण त्याच्या आधी कोकणातलं सकाळचं वातावरण तुम्हाला मी दाखवतो. आणि त्याच्यानंतर बॅड न्यूज आहे, म्हणजे तो आपला जो पॅन्थर आहे तो काही कारणांमुळे एक्सपायर झाला. तर मी म्हणजे सांगू शकत नाही मी कशामुळे एक्सपायर झाला, कोणाची नजर लागली की कसं काय, काय समजत नाही मला एवढं. पण तो एक्सपायर झाला काल, त्याच्यामुळे त्या कारणामुळे सुद्धा व्हिडिओ बनवायला फॉल्स भेटला नाही, कारण तो सर्वांचाच लाडका कोंबडा होता आणि तोच सोडून गेला. तर आता सर्व आपण बाजूला ठेवून मी तुम्हाला आता खाली नेऊन दाखवतो आपलं काय काय काम झाले. तर चला.
तर म्हणजे हे बघा, आपलं एवढं काम झालेलं आहे. वरती अँगल वगैरे टाकला नाही आहेत. तर तुम्हाला पुढे जाऊन मी आतून सुद्धा दाखवतो कितपत काम केला नाही आहे, अँगल वगैरे कितपत टाकला नाही आहेत. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि त्याच्यानंतर तुम्हाला आतून दाखवतो कशा प्रकारे दिसतंय. तर चला, आणि दरवाजे वगैरे आपण आजच लावणार आहे. खिडक्या वगैरे ज्या बदलल्या त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा, आता आपण रूमच्या आतमध्ये आलेलो आहे. आपण जिथे कोंबडी वगैरे ठेवणार तिथे आपण आलेलो आहे आतमध्ये. आणि वरती तुम्ही बघू शकता अँगल वगैरे सर्व लावून झालेले आहेत आपल्याने. आता दरवाजा आणायला पप्पा वगैरे बाजारात गेले आहेत. आणि दरवाजा आणले तर मिस्त्री येऊन दरवाजे वगैरे फिट करून जातील. आता सर्व आतून तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आपलं झालेलं आहे सर्व तयार. तर चला, तर म्हणजे हे बघा, इथे आपण जे आहे इथे आपलं काम होणार आहे. इथे कुऱ्हाडी वगैरे आपण ठेवू शकतो. हे बघा, एवढा मोठा रूम आहे, इथे कुऱ्हाडी वगैरे ठेवू शकतो. आणि वरती त्याने अँगल वगैरे लावलं नाही आहेत, म्हणजे संपूर्ण रूमचे त्याने अँगल लावलं नाही दोन्ही साईडचे बघा. आणि हा दरवाजा आहे आपला बघा, हा एंट्रीचा दरवाजा आपला बघा. तर हा दरवाजा आणायला गेलेले आहेत, दरवाजाचं झाकण ते आणायला गेलेले आहेत. त्याच्यानंतर ही आपली खिडकी आहे म्हणजे इथे, आणि खिडकीतनं कसला खतरनाक व्ह्यू दिसतोय बघा. बघा व्ह्यू एकदम जबरदस्त दिसतो सकाळच बघा. त्याच्यानंतर ही एक आपली समोरची खिडकी आहे, इथनं आपल्याला डायरेक्ट सूर्योदयाचं दर्शन होऊ शकतं बघा. इथनं पण निसर्गरम्य असं वातावरण दिसतंय आपल्याला बघा, किती भारी वाटते बघा. आणि सकाळच गार गार वारा सुद्धा आपल्याला इथे भेटतोय आणि कोंबड्यांना सुद्धा काही प्रॉब्लेम होऊ शकत नाही. सध्या इकडे आपण सायकल वगैरे आपल्या आणून ठेवलेले आहे, तिथं काम भरपूर होतं त्याच्यामुळे. आणि हा रूम पण मोठा आहे, पण आपण हा घेतलेला आहे. आणि जर आपल्याला पुढे वाढवायचं असेल तर आपण हा रूमसुद्धा वापरू शकतो, काय टेन्शन नाही. हे बघा, हा रूम जरा जास्त मोठा आहे बघा. इथं आपल्या तर दोन सायकल आहेत ते इथे ठेवलेले आहेत. आणि हा आपला कोंबड्यांचा रूम आहे. तर जेव्हा मिस्त्री येतील ना मंडळी, तर तेव्हा आपण भेटूया आणि तेव्हा मी तुम्हाला सर्व व्यवस्थित दाखवतो. आणि आता घरी जाऊन आपल्याला परत ते बाजारातली पिल्लं वगैरे जी आहेत आपली, तर ती पिल्लं आपण बाहेर सोडायची आहेत, कारण थंडीतनं गारटले, थोडं कवळ्या उन्हामध्ये आपण सोडूया त्यांना. आणि त्याच्यानंतर मग ते अंडे वगैरे घालेल ते पण तुम्हाला मी आजच्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मिस्त्री वगैरे येताना. तर डायरेक्ट भेटूया मिस्त्री आल्याच्या नंतर. तर चला, आपण आता नाश्ता वगैरे करून आलेलो आहे आणि आता आपण बघूया आपल्या कोंबडीने अंडा दिला नाही काय, फायटर कोंबडीने. तर चला, तर मंडळी कोंबडीने अंडं दिलेलं आहे, पाठीमागे शेपटे इथे तुम्ही बघू शकता. तर आता तिला आपण बाहेर काढूया, अंडं घेऊया आणि कोंबडीला नेऊन आपण कोंबड्यासोबत सोडूया. तर चला, तर मंडळी हे आहे कोंबडीचं अंडं, म्हणजे हे पहिलंच अंडं आहे आणि मोठं पण आहे भरपूर. तर आता आपण कोंबडीला आत नेऊन सोडूया आणि हे अंडं पप्पांना वगैरे दाखवूया. तर चला, त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण भेटूया, कारण आपल्याला पिल्लांना वगैरे आपल्याला सोडायचं आहे, पिल्लांना वगैरे आपल्याला सोडायचं आहे इथं बाहेर आता. तर चला, तर म्हणजे आता मिस्त्री तरी येणार होते पत्रेवाले, पण त्यांना आज जमलं नाही, त्याच्यामध्ये उद्या येणार आहेत. आणि आता इथे दरवाजेवाले आलेले आहेत दरवाजे लावायसाठी, इथे दरवाजे वगैरे लावतात आता. तर म्हणजे आजचा दुसरा दिवस आहे आणि आज मिस्त्री आलेले आहेत आणि आता 4 वाजून 3 मिनटं झालेले आहेत. काल येणार होते मिस्त्री, पण काल कॅन्सल झालं, तर आत्ता आलेले आहेत. आणि आता पत्रे वगैरे वरती नेऊन ठेवला नाही आहेत. आता थोड्या वेळातच पत्रे लावायला ते सुरुवात करतील. आता आपण खाली जाऊन बघूया आता कितपत काम सुरू होत आहे. आता त्यांनी बाबांनी चहा नेऊन खाली दिला नाही आहे त्यांना, तर चहा वगैरे पितील, नंतर कामाला सुरुवात करतील. तर आपण खाली जाऊन बघूया कितपत काम झालेलं आहे. तर चला. तर म्हणजे आता पत्रे वगैरे आपल्या रूमवरती टाकलेले आहेत मिस्त्रीने. हे बघा, आता पत्रे वगैरे आता इथे लावून घेतलेले आहेत. ते थोड्या वेळाने जॉईन करतील. तर आतमध्ये बहुतेक मिस्त्री आहेत, चहा पित आहेत, जाऊन बघूया.
अजून लावायचे ते म्हणून सांग. लावलेले नाही, नुसते ठेवलेले आहेत ते.
तर हे बघा, हे इथे चहा पित आहेत आता.
लावलेले आहेत म्हणून सांग.
आता लावतील, थोड्या वेळातच लावतील, थोड्या वेळातच काम सुरू होईल.
चॅनल चालू आहे कोकणी मित्र.
आता फक्त वरती ठेवला नाही, थोड्या वेळातच लावतील. तर मंडळी नमस्कार, आजचा तिसरा दिवस आहे आणि काल मेस्त्रीने येऊन तुम्हाला जसं की दाखवलं, मेस्त्रीने सर्व पत्रे वगैरे आता टाकला नाही आणि आता आपण दुपारचे बहुतेक 1 वाजून गेलेलं आहे आणि आत्ता मी व्हिडिओ बनवते, त्याचं कारण काल उशीर झाला, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला तुम्हाला मला भेटलं नाही, मग तुम्हाला सगळं क्लिअर दाखवायचं होतं ना. तर आता आपण काय केलं आहे, खाली लाईटचं कनेक्शन आपण थोडक्यात घेतलेलं आहे. याच्यानंतर आपला एक पिंजरा आपण खाली आणून ठेवलेला आहे, सॉरी एक पिंजरा आपण खाली आणून ठेवलेला आहे, दुसरा आहे तो वरतीच आहे, तो आपण उद्या नाही तर परवा उद्या आपण खाली आणणार आहे. आणि आता सर्व आपलं काम झालेलं आहे. आता पत्रे वगैरे किती टाकले ते मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे त्यांनी टाकला नाही आहेत. तर चला म्हणजे हे बघा, हे आतून असं दिसतंय आणि खिडक्या ठेवल्यामुळे वारं पण येतोय हे बघा. आणि आता आपण इथे आपली मानकापी कोंबडी बसवलेली आहे फायटर अंड्यावरती या बॉक्समध्ये. त्याच्यानंतर हा पिंजरा आपण खाली आणला आपला लोखंडी, बघा हा सध्या आपण असाच ठेवला आहे. त्याच्यानंतर आपण खाली ठोकळे वगैरे लावणार आहे लाकडाचे, थोडा उंच करण्यासाठी. आणि इथे आपण ओरिओला वगैरे आपल्या इथे बांधणार आहे आपण, त्याचं काही टेन्शन नाही आपल्याला. सर्व काम ओके झालेलं आहे. तर आता बाहेरनं तुम्हाला मी सर्व दाखवतो. बघा, आतून आपण सर्व कनेक्शन केलेलं आहे. इथं फॅन पण ठेवलेला आहे. जर रात्री गरम जर होत असेल तर आपण फॅन लावणार आहे त्यांच्यासाठी स्पेशल. आता बाहेर जाऊन तुम्हाला दाखवतो मी बाहेर कसं दिसतंय आणि कशी डिझाईन येते. तर चला. तर म्हणजे हे बघा, हे बाहेर अशा प्रकारे दिसतंय सर्व. आणि डिझाईन आले आहे लाल आणि पांढरा. हे कसली भारी डिझाईन दिसते बघा. बघा, आणि हे इथं आपल्या खाली सर्व केलेलं आहे आपण. आणि आता आपण ते आंब्याचे टाळे लावले आहेत. पूजा वगैरे आपण केलेली आहे इथं. बघा, पूजा केलेली नाही, फक्त आंब्याचे टाळे लावून ठेवले आहेत. पूजा वगैरे आपण उद्या करणार. आणि हा पण दरवाजा लावलेला आहे. कलर कसा वाटते दरवाजाचा कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, आता आतमध्ये जाऊन मी तिकडचं तुम्हाला सर्व प्रोसिजर दाखवतो. इथं पाण्याचं पण आपण आणून ठेवलं आहे त्यांना पाणी वगैरे पियायसाठी. तर आता तिकडच्या रूममध्ये जाऊया, लाईट लावूया आधी. बहुतेक मंडळी लाईट गेलेला आहे. आणि बघा, हे आपण सध्या इथे सर्व आपलं सामान आणून ठेवलेलं आहे. हे सर्व आपण बाहेर काढणार आहे. जेव्हा आपलं वाढवायचं जर आपला विचार आला तर हे सर्व आपण बाहेर काढणार आहे. हे आपल्या सायकली इथे सुद्धा पत्रे टाकले नाही. इथे एक बल्बाचं कनेक्शन दिले, पण आता लाईट गेलं त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. आता सर्व दाखवलं. तर आता सर्व काम आपलं एकदम ओके झालेलं आहे. आता उद्यापासून आपण चांगले चांगले व्हिडिओ बनवू. त्यांच्या कलर बिलर आणण्याचे सर्व कलर वगैरे उद्या मारणार आहे आपण, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला नक्की टाकीन. तर हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला.